ರಾಜ್ಯ ಅಂತೋಕ ಸಂದೇಶ ಬೋತಾನ ಮಾ ಬಂಧು ಭಗಿನ್ನೂ ಸತ್ಯ ಸಮ छत्रपती शिवाजी महाराजांविषयी या दृष्ट्या राज्य सरकारचा दृष्टिकोन काय तो समजून घेऊन त्या सरकारची केवळ अंत नाही तर पूर्णपणे आपल्याला सहन करण्यासाठीचा विचार देखील डोक्यामध्ये घेऊन जावा लागणार आहे पक्षांच्या बंधनो शिवप्रेमी माझ्या संमेलन परिवारातल्या सर्व घटकांनो या राज्य सरकारने आमच्या राज्याचं मारक पुतळा ज्या ठिकाणी उभारला गेला होता त्या पुतळ्याच्या मध्ये खर तर निविदा देताना आपल्या समोर आठवडून छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा आणि स्मारक आहे त्याला शासनाचा नियम आहे धोरण आहे की कला संचालय आणि मुख्य आर्किटेक्ट ज्याला म्हणतो यांची परवानगी देऊन क्ले मॉडेल ज्याला म्हणतो ते देऊन त्याचे अप्रुव्हल घेऊन मगच पुतळ्याला त्या ठिकाणी मान्यता दिली जाते पण तुम्ही लक्षात घ्या हे सरकार मग मोदी पासून तर फडणवीस शिंदे पासून तर अजित पवार सांगतायत की राजकारण करू नका राजकारण करू नका अरे आराम करून तुम्ही काही काहीने पुतळा उभारून त्याचं उद्घाटन करण्यासाठी राजकारण करतात ते सांगत कर। नाही का आराम करून आणि आज निमाने जर आई ही हे आमचं दैवत जर अशोकृत उभारला गेला असता तर तो त्या ठिकाणी पोसाळला नसता आणि म्हणून हृदयामध्ये या भ्रष्टाचाराची विष्टा हे सिद्धाराऊ तुम्हाला म्हणायचंय या भ्रष्टाचाराची विष्ठा घाण्याचं काम देखील हे राज्य सरकार करते आता हे पण लक्षात घ्या यांनी केवळ सात आठ फुटाची मान्यता घेतली आणि उभारला चोवीस फुट म्हणजे नियमाची पायमल्ली त्या केली नियम माझ्या ताब्यावर ठेवले पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करायचं म्हणून सगळे कायदे नियम ठेवले आणि एका बाजूला छत्रपतींची माफी मागून आम्ही जसं काही शिवरायांच्या विचाराचे मावळे आहे असा आव जे आणताय हे मोदी हे फडणवीस हे पवार आणि शिंदे यांचं खरोखर आज आपण निषेध केला तरी त्यांनी कमी राहील असं कृत्य यांनी केलं आहे का त्या क्वांट्रॅटीला हो दोष देऊन चालणार नाही केवळ त्या हपटेला दोन देऊन चालणार नाही त्या हप्टेला आपटून मारला तरी चालणार नाही पण त्या हप्टेला आणणारी आवडत कोणती आहे ही शोधून काढावं लागेल आम्हाला कारण भावांना लक्षात घ्या हा पुतळा करत्यांना त्यांनी त्या ठिकाणी विकृत मनोवृत्ती पण त्या ठिकाणी डोक्यामध्ये ठेवली पण लक्षात घ्या कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा करत असताना त्यांची पीडा रेस्टी त्यांचं असलेलं व्यक्तिमत्व बाजूला ठेवून त्यांची विकृती करण्याचा प्रकार या राज्य सरकारच्या माध्यमातून त्या आपटेने केला हे पण आपण लक्षात या आपटे एवढ्यावर नाही या आरामखोर आपटे प्रमोद बाप्र असं म्हटले की यांच्यामध्ये या कुलकर्ण्याची कुलकर्णीची जी छत्रपतींना त्या काळामध्ये लढले ती आवलात यांच्या कृतीतून आम्हाला दिसते हे पण या ठिकाणी आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे कारण की छत्रपती महाराजांच्या कपाळावर जखम होते याचे त्याचे फेसबुकला ला आपल्या समोर येत आहेत म्हणजे केवळ पुतळा निकृष्ट करणे त्याचा त्या ठिकाणी व्यंग करणे नाही याच्या ना पलीकडे जाऊन त्यांनी तुमच्या आमच्या शिवप्रेमीच्या भावना चिंत्याचं काम या आपटेने या राज्य सरकारच्या माध्यमातून केलं हे पण आपण लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि म्हणून ते आमचं दैवत आहे ते आमच्या खऱ्या अर्थाने दैवत असलेल्या राजाला जर राज्य सरकार राजकारण करून आता सांगत आणि तुम्हाला सांगतो लक्षात घ्या की यांची प्रवृत्ती लक्षामध्ये घ्या देशात सर्वोच्च सभागृह संसद गळते टपाटपा त्या ठिकाणी पाणी पडतंय हजारो कोटी रुपये खर्च केलेली संसद जर गळत असेल तर त्याचं शेण कोण खायत पण लक्षामध्ये घ्या हजारो कोटी लोकांकडून देणग्या घेऊन रामाच्या नावाने सुद्धा त्यांनी स्टेन खाल्लं ते राम मंदिर सुद्धा भावांनो हे पण घ्या लक्ष वंदे भारत नावाने ट्रेन सुरू केल्या आजपर्यंतच्या इतिहासात आम्ही कधी बघितलं नाही ट्रेन मध्ये देखील सत्र्या घेऊन प्रवास करावा लागतो भावांनो हे पण लक्ष द्या ट्रेन ट्रेन सुद्धा आहेत म्हणजे यांनी पार्लमेंट सोडलं नाही यांनी भारत मंडपम सर्व प्रदर्शनी सोडली नाही यांनी आमचं राम मंदिर तोडलं नाही वंदे भारत ट्रेन तोडली नाही यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील त्या ठिकाणी विस्तार त्या भ्रष्टाचाराचे काळाचं के काम केलं हे पण लक्षात आणि म्हणून प्रतिकात्मक आज आपण सगळे शिवप्रेमी राज्य सरकारच अंत्यसंस्कार करत असताना समाजातल्या सगळ्यांपर्यंत विचार पोहोचवण्याचं आपलं कारण आहे जेव्हा अंत्यसंस्कार करून चालणार नाही तास वेळ देऊन चालणार नाही याच्या मागे जे नीच प्रवृत्ती जी आमच्या छत्रपतींचा इतिहास लपून पाहते ज्या छत्रपतींनी आम्हाला आठवण पगार सगळ्यांना घेऊन मावळ्यांना घेऊन स्वराज्य कसं असतं याचा आदर्श घालून दिला त्या छत्रपतींच्या विचाराला दाबण्याचं काम मगाशी आमचे शिवप्रेमी बोलले आपण लक्षामध्ये घ्या की त्या ठिकाणी इतिहास लपवण्याचं काम सुरू आहे आणि म्हणून या इतिहास लपवणाऱ्या या भाम्या प्रवृत्तीला आपण ओळखलं पाहिजे माझा सवाल आहे सकल हिंदू समाजाच्या नावानं हिंदुत्वाच्या नावानं ज्या पद्धतीने काही संस्था जातीवाद करतात अरे तुम्हाला बंगाल मधल्या कुणावर अत्याचार झाला त्याचा तुम्ही ज्यावेळेस निषेध केला त्यावेळेस आम्ही त्याचा विरोध केला नाही पण बंगालमध्ये अन्याय झाल्यावर तुम्ही भारत बंद करतात आणि भारता या भारताचा राजा तुमचं आमचं दैवत जेव्हा कोसळतो जेव्हा या भाम करायचा आराम करा